जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस या बदल्यासंदर्भात शासनानं नुकतंच एक पत्र काढलेलं आहे. सर्व गटविकास अधिकारी पंचायत समिती सर्व, सर्व गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व, तसेच तालुका आरोग्य अधिकारी सर्व. विषय आहे प्राथमिक शिक्षक संवर्ग शिक सर्वसाधारण जिल्हा अंतर्गत बदल्या सन दोन हजार पंचवीस अंतर्गत संवर्ग एकमधून लाभ घेणाऱ्या शिक्षकांच्या आजार दिव्यांग प्रमाणपत्राच्या फेर तपासणीबाबत. संदर्भ दिले आहेत ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस आणि दुसरा आहे या कार्यालयास प्राप्त दिव्यांग शिक्षकाच्या तपासणीबाबतचे शिक्षकांचे प्राप्त तक्रारी व निवेदने. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीसच्या संबंधी या कार्यालयाकडून वेळोवेळी व्ही सीच्या माध्यमातून सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरून बदलीचा लाभ घेतला जाणार नाही याबाबत सर्व संबंधितांना आवश्यक ती दक्षता घेण्याबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे संदर्भाधीन शासन निर्णयामध्ये दिलेल्या निर्देशाचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत सर्व शिक्षकांना आपल्या स्तरावरून पुनश्च अवगत करावे. जे शिक्षक खोट्या व बनावट कागदपत्राच्या आधारे संवर्ग एक वा इतर संवर्गाचा लाभ घेत असल्याचे निदर्शनास आल्यास कठोर प्रशासकीय कारवाई केली जाईल याची जाणीव सर्व संबंधितांना आपले स्तरावरून करून देण्यात यावी. संवर्ग एकचा लाभ घेणारे दिव्यांग कर्मचारी पाल्याची जोडीदाराची जे जे हॉस्पिटल मुंबई येथून पुनर्तपासणी करून प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. याबाबत आपले स्तरावरून सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना अवगत करावे. तसेच याविषयी व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. यामध्ये कोणतीही अनियमितता होणार नाही याची तालुकास्तरीय समितीने दक्षता घ्यावी. बनावट व बोगस प्रमाणपत्राच्या आधारे कोणी बदली प्रक्रियेचा लाभ घेतल्याचे दिसून आल्यास कठोर प्रशासकीय कारवाई करण्यास करण्यात येईल याची नोंद घ्यावी. अशा प्रकारचे पत्र शिक्षणाधिकारी यांनी जिल्हा परिषदेसाठी काढलेले आहे. यानुसार तालुका स्तरावर समित्या स्थापन होऊन संवर्ग एकचा लाभ घेणाऱ्या सर्व शिक्षकांची पडताळणी होणार आहे. धन्यवाद.